हाय हॅलो नमस्कार, मी Ashwini cook by Ashwini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर चला आज आपण अशी अगदी वेगळी भाजी बनवून दाखवणार आहे, ते पाहू शकता. मी इथे कढई गॅसवर ठेवलेली आहे. एक मीडियम आकाराचा कांदा देखील कापून घेतलेला आहे, तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलाच आहे. आणि लगेच कढईमध्ये तेल टाकून गरम करून घेतलेला आहे. आणि कढईमधलं तेल जे गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये मी कांदा टाकून घेणार आहे. हा कांदा ब्राऊन कलरवर परतवून घेणार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि कांदा मस्त असा ब्राऊन कलरवर परतला की लगेच मी याच्यामध्ये जिरे, मोहरी हे सर्व घालून घेणार आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही भाजी कशाची बनवते, तर ही भाजी मी तुम्हाला शेवटी दाखवणार आहे मी कशाची भाजी बनवलेली आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही जी भाजी आहे ना, आमच्या गावाकडे खूप आवडीने खाल्ली जाते आणि चवीला तर एवढीच मस्त अशी लागते ना, खूपच भारी लागते. तर इथे पाहू शकता मी मोहरी वगैरे सर्व टाकून घेतलेलं आहे आणि हळद देखील टाकून घेतलेली आहे. आणि हळद टाकले की मस्त असा लसण बारीक करून म्हणजे हातावरच चाकूने बारीक कापून घेतलेला आहे. तुम्ही तो मिक्सरला देखील बारीक करू शकता, पण मी मिक्सरला नाही बारीक केला, असा थोडासा चेक केलेला आहे. आणि लगेच मी असं हलवून हलवून घेतलेला आहे, पाहू शकता. आणि मी 7 लोकांची भाजी बनवत आहे, तुम्ही तुमच्या क्वांटिटीने ही भाजी बनवू शकता. आणि ही भाजी चविष्ट, पौष्टिक आणि पारंपरिक अशी ही भाजी आहे. आणि ही जी भाजी आहे ना, एवढी एवढी म्हणजे एवढी जबरदस्त टेस्ट लागते ना. आणि ह्याच्यात लसण आणि कांदा घातल्यामुळे तर एवढीच भाजी सुंदर लागते ना, खूपच सुंदर लागते. अहो, कोणाकोणाला आवडते भाजी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि मी कशाची भाजी बनवते ते देखील मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला ओळखता येते का ते मी पाहणार आहे. तर मी कशाची भाजी बनवते ते मला नक्की सांगायला विसरू नका. तर इथे पाहू शकता मी इथे 3 ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार पाणी घालू शकता. आणि ह्या जी भाजीमध्ये ही भाजी पाहू शकता, ही भाजी जी आहे ना, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ही भाजी कशाची आहे आणि तुमच्याकडे याला काय बोलतात आणि कशी बनवतात ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे पाहू शकता मी याला फक्त लाल मिरची पावडरच घातलेली आहे, बाकी कोणताही मसाला नाही घातलेला. आणि लगेच मी 3 ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि आपलं या पाण्याला जी उकळी आली का, उकळी आली की लगेच याच्यामध्ये मी ही भाजी टाकून घेणार आहे. आणि या भाजीमध्ये भाजीची ग्रेव्ही जी आहे ती बनवण्यासाठी मी इथे थोडंसं ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये चणा पीठ देखील टाकू शकता. तर आमच्या मराठी भाषेमध्ये बोलायचं गेलं तर याला बेसन पीठ देखील असं म्हणता, ते देखील या भाजीमध्ये तुम्ही ॲड करू शकता. आणि लगेच इथे पाहू शकता उकळी आली की लगेच मी 1 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार मीठ टाकू शकता. मला जेवढं आवडतं, मी जास्त करून आम्ही आळणीच खातो, त्याच्यामुळे मी जास्त मिठाचा प्रमाणात तर कमीच असते माझं.
तर ही भाजी आहे म्हणजे आमच्याकडे ह्या भाजीला म्हणतात वाळलेल्या हरभऱ्याच्या पानांची भाजी. तुमच्याकडे काय म्हणतात ते देखील मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि लगेच मी इथे उकळी आल्यानंतर इथे पाहू शकता ही जी भाजी आहे अशी टाकून टाकून मस्त अशी हलवून घ्यायची आहे. म्हणजे ह्या जी भाजीला आपण ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे त्याच्या गाठी किंवा गुटळ्या होऊ नये म्हणून असं मस्त गरा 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 हलवायचं, म्हणजे ते भाजी आपली एकदम मस्त अशी होते. आणि तर पाहू शकता आपली भाजी अशा तयारच झालेली आहे. आणि शेवटी मी याला शेंगदाण्याचा कूट देखील टाकणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाही आवडला तर नाही टाकला तरी चालतो. आणि ही भाजी ग्रामीण महाराष्ट्रात आवडीने केली जाते. केली जाणारी हरभरा वाळलेल्या पानांची भाजी ही चविष्ट, पौष्टिक आणि पारंपरिक ही भाजी आहे. हरभऱ्याची कोवळी पाने उन्हात नीट वाळवून घेतली जातात आणि नंतर खास फोडणी, कांदा, लसूण व घरगुती मसाल्यांच्या साथीने ही भाजी बनवली जाते. वाळलेल्या पानांना आलेली खास चव आणि सुगंध यामुळे भाजी साधी असूनसुद्धा खूप रुचकर लागते. आणि इथे पाहू शकता मी इथे शेंगदाण्याचा कूट देखील टाकून घेतलेला आहे. आणि शेंगदाण्याचा कूट घालून म्हणजे टाकून घेतला की असं हलवायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीचा कलर कसा असा मस्त दिसत आहे. कोणाकोणालाही भाजी पाहता क्षणीच आवडते. मला तर असं काहीच नाही की मला कोणती भाजी आवडत नाही, मला पूर्णपणे सर्वच भाज्या आवडतात. आणि तर लगेच मी इथे भाजीला फोडणीची देखील तयारी करणार आहे. तर इथे पाहू शकता आपली भाजी शिजलेली आहे आणि फोडणी घालण्यासाठी मी इथे एका फोडणीच्या याच्यामध्ये तेल घातलेलं आहे 2-3 चमचे. आणि तेल घातलं की लगेच मी ह्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी एवढंच टाकून घेणार आहे. ते तुम्ही पाहू शकता लसूण देखील घातलेला आहे. आणि लसूण मस्त असा तडतडून म्हणजे ब्राऊन कलरवर परतवून घ्यायचा आहे. आणि तर ही भाजी प्रथिने, फायबर आणि नैसर्गिक पोषण घटकांनी भरलेली असून ग्रामीण भागाच्या रोजच्या जेवणात भाकरी, ज्वारी, बाजरीची भाकरी किंवा भातासोबत खास आवडीने खाल्ली जाते. कमी साहित्यात सोपी कृती आणि देशी चव यामुळे हरभरा वाळलेल्या पानांची भाजी अजूनच पारंपरिक स्वयंपाकघरात मनाचं स्थानच मिळवून आहे. तर इथे पाहू शकता मी इथे एक बेडगी मिरची देखील अशी फोडणीला टाकलेली आहे आणि दोन्ही सगळीकडून अशी मिरची फ्राय होऊ देणार आहे. आणि आपली फोडणी देखील तयार झालेली आहे आणि आता लगेच या भाजीमध्ये टाकून घेणार आहे. तर पाहू शकता आपली भाजी खाण्यासाठी रेडीच झालेली आहे आणि लगेच आता मी पूर्ण फोडणी अशी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि ही भाजी कोणाकोणाला आवडते आणि कोणाकोणाला आवडते त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तर माझ्या रेसिपीज कोणाकोणाला आवडतात त्यांनी देखील मला कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर कशाची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, ती देखील मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर इथे पाहू शकता आपली भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे आणि आपल्या भाजीचा कलर आणि म्हणजे ग्रेव्ही देखील तुम्ही पाहू शकता कसली जबरदस्त आलेली आहे. याची चव तर एकच नंबर आहे बाबा. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.